लाडू केक आणला आहे.
आवडला का सोहम केक?
हो.
ती काय म्हणते?
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय टाकून बाय.
गणपतराव.
राहू दे ना, टोपी छान दिसते.
मित्रांनो, सोहमचा बड्डे आहे आज.
नाही.
बड्डे साजरा करणं चालू आहे.
सोहम, स्माइल द्या तुपल्याकडे कॅमेरा घेतला. हा. अरे, मग आपल्याकडून हे झालं ते.
काय?
ते हात जरा व्यवस्थित ठेवी.
आता घालू कशी?
हे असं व्यवस्थित बसायचं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बसतो बसतो.
एक एक हात खुर्चीवर ठेवी.
हांगी तसा स्टाईल.
हे असा.
स्टाईल बाज.
असं थोडं रे.
ठीक आहे.
बस असं. आणि पाय इकडं, नंतर पाय, आताच नाही. पप्पाकडे पाय तो सध्या. मी जाऊ म्हणे इकडं पाय, तावा पाय.
तुला येऊ दे, येऊ दे, ए, ए, राजाचीच फ्रेंड आहे ती
या, या, कशाला येऊ दे?
ऐ थांबा राजा, राजा, मी जाऊ म्हणून हसता असा.
स्माईल.
स्माईल.
डिगी लांबूनच.
राजाच्या काय म्हणतात ते, दीदीला ठेवा आपण शूटिंग घ्या.
बाई, डिगी पोज दिली अशी अशी.
कोणती पण
इकडे बाहेर ये. हे ते गडळीचा हात असं कर, पण ते हे हात त्याला लाव गडळीला.
हा.
खाली.
असा इथं इथं नुसतं हे बेल्ट पकड.
तसं.
आणि पाय इकडं असं मुंडकं थोडं खाली करले बरं झालं. इकडं पाय पाय.
थोडं आणि तिकडे.
हस, दात दिसू दे जशी. हा, आता कॉलर पकड अशी इकडं पाय. नुसतं एक हात खुर्चीवर ठेव, ह्यो डावा.
तसं नको.
तसं नाही रे, इथं नाही पकडायची, इथं. तो दाजीच फोटो दाखवू मी तुला.
हा, जाऊ दे, मग मग दाखव.
ऐ, इकडे बाय. नुसतं असं धर, आणला तर असं धर आणि ते तो हात पलीकडे खुर्चीवर.
अरे, लात नको हाणू करू, जाईन उडून.
हा, ऐ, इकडे. एवढी नाही रे, थोडी सिंपल पकडायची. असं तू असं कम्फर्टेबल बस ना, असं काय. हा बघ, जाऊ दे, तुला नाही ना मला ते.
राहू दे मग, मला नाही येते स्टेप.
तसं
राहू दे ना, पटकन करा.
इथे फोन दे का पाच मिनिटं धर रे.
ते उलट काय केलं, चालू आहे ते शूटिंग चालू आहे त्याच्यात.
बाई.
सोनी निघली.
जाऊ दे, आणि पाय इकडं.
असं आडवं करा.
जाऊ पप्पा, कट करा.
दुसरा फोन.
नाही नाही, राहू दे आता.
मी तशी शूटिंग काढले ना.
बरं, पाय असं
कट करता येईल, कट करता येतो नंतर. तिथे जेवढं कट करता तेवढं. मोबाईल द्यायचा का त्याच्या हातात दिलो.
हा.
दे दे स्टेप.
दे मग.
मग काय?
इकडे बाहेर आले. थोडं वर पाय.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा.
बिस्किट काय बिस्किट आणखी.
कोकण इकडे बाहेर बाहेर.
हे कर परत तसं.
इकडे ना.
हा, इकडे बाय.
दाढी होय ना. दाढी जाय बघ तुला उलटी यायला लागली का? वाटेल नाही त्याला.
इथे इथे.
तिथं बसा ना त्याला.
गोळी खायची का डबल?
हा आंटी ओवाळ.
बरं आता काय गोळी ना.
कर ग चालू व्हिडिओ.
अरे काय काय खाऊन घेतली.
चालू.
खाऊ नको नको.
ऐ ओवाळता का ओवाळ?
ववाळ दिले तू आधी.
हा पप्पा मग फोटो काढा इकडून.
हा.
परे ऐ परे.
इथं बसून काढा बाहेर इथं.
कुठं?
इथं सोन्या थोडं.
म्हणजे?
इथं बसा आणि मग फोटो काढले.
हा हा. नाही फ्लॅश नाही कराय.
हाय ते फोटो काढल्यावर चालू होतो.
तू बाजू सगळी बाई.
आणि का बाई हिला लावा बाई मग ती मला लाव.
लाव लाव. हा, छान.
छान.
हा तू हा मी मी पण लावते हा, दीदी.
हा इकडे बाय, तू इकडे बाय, परे इकडे बाय. गिळून घेतली का गोळी?
काढू का?
नाही नाही फोटो नंतर काढ मी जाऊन इथं.
सोनी शूटिंग काढा.
चांगलं शिवलं जंप.
सगळे सगळे खाऊ नको.
फोटो तो काढा.
नुसतं जिभेवर धर, जिभेवर धर गोळी नुसती खाऊ नको, नुसतं तोंडात धर. ते पण जातं.
काढ बाप्पा.
डोळे नको झाकू रे राजा.
मा चांगला येतो का त्याचं काही हो.
का?
साखर का दरे.
बरं.
बाबा, असे निघले बाबा.
हा.
हा ना.
ए साखर दे.
साखर दिना ना तुला खायची का साखर?
गिरणी गिरणी करतो आम्ही.
खाऊ गिरणी. हा नाना करीत होते ना राजाला.
गिरणी गिरणी गिरणी.
पप्पा इकडून एक घ्या बरं.
इक- इकडूनच निघते चांगली.
इकडून.
हा बस ना. हा, हे अशी फोटो निघते चांगली.
इकडं बा.
धर मम्मी धर का तुला साखर खायची ना?
दिली, दिली, दिली मी.
हा हिचं काढा आंटीची मम्मीचं हेच.
खाऊ गिरणी. मम्मी साडी घालायला पाहिजे.
जाऊ दे बाय.
टिक्का लावलेला नुसतं गोळा.
ही साडी आवडते.
सोशल मीडियावर हे होतं ना ग.
हिला आवडती तीच एका साडी.
हो.
या साडीवर जरा जास्त ते म्हणतात ना गरीबाची बाय आहे ती.
हो पाय इकडे गरीबाची बाय श्रीमंतच केक.
हा, जरा इकडे बाय.
नाकावर एक कुकू लागलं होतं.
अरे जात
मम्मी जास्त मोठं मोठं नको कुकू पाय
झालं ना लावलेलं दिसतंय का? पप्पा
ए, तू सरळ बस ना. कमी तसं कसं हे कर ना. जसं की इंटरेस्ट असल्यावर हे कर ना.
घ्या आता बरं.
तू डोळे फिरू नको ना इकडे इकडे तस काय.
तिला गॉगल घालावं.
खरंच नाही. अगं आंटी खरंच मम्मी याच्याकडे पण आमचे दादा तर आमचे दादा फोटो काढायला उभा राहिले, त्याचे डोळे स्थिर राहतच नाही असं.
डोळे जाणार नाही.
पप्पा मम्मी तरी नुसतं दोन तीन जणांकडे पाहते, ते का खाली जितके बसलेले असेल तितकेकडनं.
धरणी
डोर
ते मिलत गावाला बड्डे होता तेव्हा पाहिलं होतं मी दादाचा आमच्या.
कोणाचं?
दादा
तिचा बाया
पिपी घालायची काय?
प्रवीण दादा बाळूबाया बाळूबाया.
बाळू द्यायचा बाळू. माय किती पतलं झालं गे. नाही ते घट्ट यायला करते.
थोडंच लाव आंटी, थोडंच लाव जागीच ते ओले होतं वाटतं.
काहीतरी लावलं काहीतरी लावलं.
तांदूळ चिटके चांगली, तांदूळ भारी तेच दिसते.
त्याला सकाळ सगळे पुसून घेतले का?
ते कुंकू लावलं नाही ते.
इतकं नाही ती बारीक पाहिजे ती.
हा, जाऊ दे जास्त जाऊ दे.
राहू दे काही तांदूळ बारीक काढले ते.
हा बरं जाऊ दे. हम्म, फोटोत भारी आहे ते.
हे असे तीन पाहिजे.
हा राहू द्या.
हम्म,
नाही का राजा?
आंटी थोडं असं अलीकडे त्याच्यापाशी. हा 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 बरं.
हा पाय इकडं पुढे.
आंटी तुझा पदर असं खाली करते इकडून इकडून इकडून. हा ई थांब. हा हा जमलं असं.
ए पदर राहू दे.
अगं थांब थांब.
हा
हा, हिला परील परीला हा परी.
पहिलं काय वाटत झालं झालं आणि
नाही गण प इकडून तू तू परी चुकून
हा आई हे दोघांचे फोटो घेऊ दे.
हा हा पाहू दे परीला बावळी
पसून राहायचं बरं का.
हा
ती. हा इकडे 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 पाहू दे.
परीला कशाला ओवाळा?
आई हे तिघांचे चांगले फोटो घ्या.
नाही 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 धर बाई. हा धर धर धर.
हा परी बरं थांब ओवाळू दे.
परीला आधी ओवाळल्याशिवाय परी पाहणार नाही तुझ्याकडे.
आई तुमच्या दोघात काढायला मी राजा इकडे बाय.
सगळं चित्त झालं. हा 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 त्याला हा चुप हा हा
तू म्हणते हे लावा म्हणते तांदूळ.
आई तू घे बाय. दादाच्या दादाकडे असं पाय, तू पाय दादाकडे, राजा तू पाय याच्याकडे.
हा धर. गिरणी गिरणी करा गिरणी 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 हा
हा गणपती
पैसे.
ए
हलू नको
गण्या
तू राहायचे फोटो काढणं चालू आहे.
नुसतं तू याच्याकडे पाय, तुम्ही दोघं एकमेकाकडे पाय.
सोने तू बाबा त्याला आम्ही तिघी जण झालो ना आता.
दाताड
अरे पटकन काढ तू.
ए फू फू पैसे घेत जा तू आधी.
दाताड
तू एकच काढतो
हा चल.
काढला
ना, हजार काढ.
हम्म.
मी काढला.
चुप बस.
हा चल सोने हो इकडं.
सोन्यासारखा राय बायको आल्यावर आम्हाला हिरो करू रे बाबा त्या वडगावच्या आत्या सोन्यासारखं.
हे मला काय सोन्याच्या कानातले येणार आहे काय?
हम्म.
गळ्या काय पाणी यायला लागली.
ए
सोने पाय इकडं.
बरे अगं पण पडशील ना.
हा
जाऊ दे जाऊ दे ते दुकानातून आणि तिकडून जा.
चला दीदी, त्याची शूटिंग काढ ना.
फुगा नाही तिथं.
पप्पा, मी शूटिंग काढते.
काय ते हे कुठे गेलं?
हा चला चल रे आपण
आपण आणू.
आई त्याला
दोघं काढू आता एकदा.
हा हा चल.
पप्पा.
आमच्या दोघीचं काढ.
हा हे दोघं राहिले. हा
काय परे?
अरे ताट बाजू ठेवून तिकडं.
मी असं वाहतो की.
नाही आताच नाही गणी
ते वाजच नसतंय, फोडीशील तू त्याला.
आता हे केक आधी केक कापायचा का कसं?
नाही व.
नुसते आधी फोटो काढा. इथं लागलं काय पण चाकू.
नाही, ते नाही.
हम्म.
धरून धरून नेणार लोक आहे.
नाही, माझा हात लागला होता ग ते.
चांगलं काढ बरं.
लागली नाही ती कोण तरी धरून नेणार लोक आहे.
पप्पा तुम्ही थोडं मागवा. हा हा मम्मी इकडे
माझ्याकडे एक कोपऱ्यात.
थोडस हसा ना.
माझ्या कॅमेऱ्यात पाहा.
अरे पाच रुपये पडली. अरे अरे.
मम्मीला पोच देईल भारी.
याचं माकडे राजूचं मा राजूचं मा.
सोशल मीडियावर
अहो ह्या बाई राजा तो पाय पप्पा पप्पा तुम्ही पाय.
ए, घुबड
नाही नाही तसं नाही जमत आई, तसं नाही. ते तुम्ही ऊस देऊ खाली.
हा, सोपं सोपं काढ ना.
सोपं सोपं.
हा, आता काढ.
हा हा.
या बर्थडे राजूचा या.
या हो बापू.
ऐ राजा इकडे पाय ना.
इकडे बघ ना.
बापूच काढ या. त्याच्यात लावा लागत का?
पण तुला माहिती आहे इथून लावते म्हणून.
हा माहिती माहिती ती.
त्याला हे नाही करे वरती.
नाही नाही इथं लावलं की आपोआप होतं.
इकडून राहतं का?
नाही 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 पडत नाही.
नाही पडत नाही ते.
हा मग
ए परीचं काढ गं आपल्या. हात खाली कर बाई.
परे दादा पशी जाय.
ते बाय ते बाय ते बाय.
काही राव हे.
बघ राजा इकडे.
तिकडे तिकडे पाय, इकडे इकडे पुढं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ए, ठीक आहे ए ठीक आहे ठीक आहे.
Happy birthday to you. Happy birthday dear Soham.
Happy birthday to you.
तिला सुधरत नाही. चल परी.
कर ठीक आहे, इकडे कर.
हा
आमचा काढा.
हा मम्मी तू बाजू ठीक आहे इकडे.
परी इकडे पाय ना.
इकडे इकडे पाहिजे. ठीक आहे ठीक आहे.
हा, छान आहे, छान आहे, हा.
हा कर.
तिकडे पाय दादा.
आई पाहिलं ग.
इकडे इकडे.
आई जाऊ दे गण्या, तू राय उभा इकडून ये.
इकडून पलीकडून पलीकडून.
इकडून तू फोटो काढ.
ए खाऊ का?
हा कर.
त्याच्या हातात दे पप्पा.
सरक बाजूला.
गण्या.
या- याला देऊ का असं?
हा पाय राजा इकडे. हम्म.
गणे बावड्यावानी दिसायला.
गगनाच काढून.
बावला.
हा, गणू गणू धर.
हा गण्या इकडे पाय हा आता.
हा.
गण्या सेम पप्पा दादा दिसायला लागला.
ती नको लावू आता.
हा, बापूला ये, बापूच काढा. चमचा आणला का रे?
ऐ, जाऊ दे पप्पा, काय
व्हिडिओ बनवायले का?
बापू थांबा आता. कसं कसं आहे रे?
हे असं करायचं त्याला.
थोडं फ्लॅश
हे असं हे असं ब्राईटनेस.
हा.
जितकं जितकं हे झालं तितकं वाढायचं.
अरे वा, लय भारी आहे राव.
जास्त पण नका वाढवू.
आमचे मित्र व्हिडिओ काढायले का कोणी?
हा?
व्हिडिओ स्टार्ट करा आपल्या ह्याच्यात.
सोने सो
तुमच्याकडे द्यायचं पण व्हिडिओ काढ.
व्हिडिओ काढू घ्यायचा.
हा काढता येतो त्यात बी.
हा.
थांबा.
पण आता हे वाढा लागेल. तू धर बरं याला.
हा.
मला नाही जमत ती.
थांबा एक मिनिट.
चांगला काढ. याच्यात टाकायला मग याच्यात टाकायला.
तुम्ही टाका लागणार.
हा?
आमचे मित्र रील स्टार संतोष भाऊ डुकरे यांचे चिरंजीव सोहम उर्फ राजू का उर्फ राजू यांचा आज वाढदिवस आहे.
हम्म.
योगायोग आम्ही त्यांना गावात शुभेच्छा देण्यासाठी आलोय. अं, राजू भाऊ आणि सोहम भैयाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि सर्व चाहत्यांना मी सांगू इच्छितो, अं, रील स्टार आमचे मित्र संतोष भाऊ डुकरे यांनाही हा सोहम चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतोय. आपणही त्यांना सपोर्ट करावं, लाईक करावं, कमेंट करावं आणि शेअर करावं, हीच अपेक्षा आपल्या सर्वांकडून. धन्यवाद. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काय थोडं काय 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 केकच खाल्ला नाही त्यांना.
काय काय?
मी खाईन आता.
खायला काही देऊच नका. त्याचा बाप खाते तीन डबल सांगत.
अरे. ऍडमिट करायचं काम पडून वगैरे.